साईज हो मित्रांनो, एक नंबर साईज, मस्त साईज शिंगटी सापडले,
डोळी पण आली का नाही?
मस्त साईज आहे. दाखव जरा सगळीकडं, जवळ जवळ दाखव.
आता डबल एक न्यू व्हिडिओ घेऊन आल्यावर आम्हाला सब सब काय रे सबस्क्राईब करा. हां.
लागतच लागतच येऊ दे. पाहिलं पाय या साईडने, या साईडने पटकन तसे. हो मासं लागत आद्या, लय मासं लागत. लाकूड काढा दे. ए लवकर ये.
पाणी पडलं गुतलं बघ कुठे.
दर दोन्ही पण
पिशवी नाही ना आणली आपण.
हा राहू दे. त्याच्यापेक्षा डबल डबल उचलणार. आहे आहे आहे. हॅलो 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 खाली. आधी लय मासं पळत यात. हो बघ लय पळत यात. Hello hello hello. ए आहे आहे मास हॅलो. ए हळू ए हळू.
आता तुम्हाला दाख परत मासे बसू.
कपडे काढत आहेत ते नाण्या.
शिंगटे.
हे काय मरळ काय मरळ हो. हा मरळ.
डाखे.
मरळाची छोटी.
मरळ नाही, मरळ नाही ना.
मरळ नाही तर काय.
डाखे.
अरे
डाखे पांढरा पडलाय.
हे बघ आद्या, कसलं चावण आहे. साईज बघा मित्रांनो, एक नंबर साईज, मस्त साईज. शिंगटे सापडले,
डोळी पण आली का नाही?
मस्त साईज. दाखव जरा सगळीकडं, जवळ जवळ दाखव. साईज बघ काय खतरनाक साईज.
हम्म.
घे पिशवी, चल आद्या.
थांबू लय दुखत आहे.
हे म्हाताऱ्या तरी गावत नाही.
हम्म.
valgan आहे मित्रांनो, valgan chadhnichemase, एक नंबर साईज, मस्त आहे शिंगटे. हातापेक्षा मोठी साईज भेटत नाही. पाऊस पण नाही आज दिवसभर झाला, गडोळीमुळे गावले. साईज बघ ना काय आहे, एक नंबर साईज, हातापेक्षा मोठी. बरं त्यांच्या नादी ती कधी काय केलं असते.
तरी अजून एक पुढची मुरी नाही झाडली आपण.
हम्म.
ते झाडून घ्यायला पोत्या.
तिकडून गाडी गाडी तिकडे यायला नाही नसतं खेळता आलं. आलं असतं तसं म्हणा. अबे ह्याच्यापेक्षा जास्त आपण उचलून घ्यायचं
हा मग डबल टिबल.
तरी धरायचं. डबल टिबल मासा असायचं तरी धरायचं मोठं.
झाले की 2-2.5 किलोच्या पुढे गेले की या शिंगटे.